ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
थोडंसं तुम्ही तिकडे जा ना सर. थोडं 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 पीछे.
थोडा मागे.
काढ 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 काढ.
वो क्रिकेट का वो भी वर्ल्ड का पूछेंगे सब.
हाँ, चल रहा ना.
हाँ, तो मुंबई इंडियंस का मैच है ना.
हाँ.
197 का टारगेट.
वो हंटर, वो छोटा वाला सीएसके.
फ्यूचर का सोच के बहुत सही है, थोड़ा सा लगेगा लेकिन जब वो हार्दिक.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथमधील ज्येष्ठ पत्रकार कमर काझी यांच्या घरी रमजान ईद निमित्त सदिच्छा भेट दिली आणि काझी कुटुंबियांशी संवाद साधला. त्यांना ईदच्या मनपूर्वक शुभेच्छाही दिल्या. या प्रसंगी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, पत्रकार पंकज पाटील यांच्यासह काझी कुटुंबीय उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.